नांदेड : स्वच्छ पाण्यासाठी मगनपुरा भागात शोले स्टाईल आंदोलन. नांदेड शहरातील मगनपुरा भागात चक्क ड्रेनेज मिश्रित पाणी नळाला येत आहे. गेल्या एक दोन महिन्यापासून नळाला घाण पाणी येत असल्याने स्थानिक नागरिक आज सकाळीच पाण्याच्या टाकीवर चढले. स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी नागरिकांनी हे शोले स्टाईल आंदोलन केले. त्यानंतर मनपाचे माजी सभापती किशोर स्वामी यांना नागरिकांनी घेराव घातला. आम्हाला जर शुद्ध पाणी पुरवठा झाला नाही तर पुढील आंदोलन तीव्र करू, असा इशारा मगनपुरा भागातील नागरिकांना टेक मगनपुरा भागातील नागरिकांनी दिलाय.
विमलबाई ढाणे बोलत असते. नवा मोंढा मगनपुरा इथं या गलीमध्ये नुसतं घाण पाणी यालंय, याची काळजी घ्यावावी. चांगले तिथं खड्डे करून ठेवलेले आहेत. लेकरं बाळं जातात, आमच्यासारख्या म्हाताऱ्या जातात. काय पडण्यासाठी आहे काय की तुमचं पाप कशासाठी आहे तुमचं हे? हे पाणी साफ द्यायला पाहिजे. मगनपुरा नवा मोंढा नुसतं घाण पाणी आलंय, हाताचं वाद पण जाईना झाले. मग असंच वापराव का? ब- पाठीमागल्या गलीला निर्मळ पाणी येते, मोरल्या गलीला निर्मळ पाणी येते, मधातल्या गलीला का खराब येते? पैपा असे कसे जोडे, घाण पाणी येते. मोठे पैपा चांगले जोडून द्यायला पाहिजे. हा, इतकंच बोलते मी. धन्यवाद.